त्यावेळेस लाडक्या बहिणीनं यांना इतकं सारखं लाडक्या बहिणीच्या बद्दल बोलत होते की अजून लाडकी बहीण यांच्या मनामध्ये अशी ठाण मांडून बसलेली आहे अर्थात ती लाडकी बहीण आमची आहे त्याच्यामुळे तुम्ही दोडके झाला आणि तिकडे बसला त्यामध्ये समोरच्या बाकावरून कठोर उपाययोजना करा लोकांना खुश करण्यासाठी आश्वासन देऊ नका अध्यक्ष महोदय आम्ही बघितलं ते गांडूळ असतं ना गांडूळ ते इकडनं चालतं का तिकडनं चालतं कळतच नाही ते दोन्ही बाजूनी चालतं असं सगळ्यांना वाटत असत तसं काही जण काही जण सन्मानिय सदस्य दोन्ही बाजूनी बोलतात दोन्ही बाजूनी बोलतात अध्यक्ष महोदय <laughs> लाडक्या बहिणींच्या विषयी आम्हाला जी आपुलकी आहे आदर आहे याची आम्हाला जशी जाणीव तशी आमच्या लाडक्या बहिणींना पण जाणीव आहे अध्यक्ष महोदय काहींनी एका गोष्टीची समज झालं पाहिजे विशेषतः आमचे पटोले साहेबांनी आईनंतर जर सर्वात कोणी त्याग करत असेल तर ती बहीण असते हे तर खरं बापाचं पण प्रेम जास्तीत जास्त मुलीवर असतं पोहरापेक्षा आणि त्यामुळं भावावर तिची खूप माया असते भाऊ कठीण परिस्थितीत असेल तर तिला त्याच्या काळजी असते आणि त्यामुळे ती कधी त्याच्या भावाला अडचणीत आणण्याची मागणी करत नाही आता एकंदरीत आम्ही जे बजेट मध्ये सांगितलेलं आहे काय झालं पाच वडेट्टीवार साहेब जाहीरनामा किती पुढच्या पाच वर्षाचा असतो ना पाच वर्षाच्या करता आम्हाला पाच वर्षाकरता निवडून दिले आम्ही हे आहे आम्ही कधीच कुणी नाही म्हणलं नाही मुख्यमंत्री नाही म्हणले नाही एकनाथराव नाही म्हणलं नाही आदिती नाही म्हणले नाही तुम्ही तर कोर्टात गेला होता काहीतरी म्हणले ते बंद करा काही जण म्हणले चुनावी जुमलाय अ चुनावी जुमला असताना काल होळीला तीन हजार रुपये दिले ही गोष्ट लक्षात ठेवा आणि मी सभागृहाला एक गोष्ट सांगू इच्छितो की एकंदरीत ही योजना आणत असताना अध्यक्ष महोदय दोन जी आर आहेत पहिला जी आर निघाला होता नंतर आम्ही ते साठ केलं आणि दुसरा जी आर काढला त्या संदर्भामध्ये हे सरकार गरीब घटकाच्या करताय अध्यक्ष महोदय जी खुरपणीला जाणारी माझी महिला आहे जी झाडू पोतना करणारी आहे जी धुणं भांडी करणारी आहे जी झोपडपट्टीमध्ये राहणारी आहे जी दिवसभर काही भाजीपाला विकत घेऊन विकते आणि नंतर तिचं कुटुंब चालतं किंवा चूल पेटते अशांच्याकरता ही योजना आहे त्या संदर्भामध्ये आमच्या घाई गडबडीत काही जण काही भगिनी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे चांगली आहे अशा काही अशा काही लिस्टमध्ये आल्या आम्ही त्यांना विनंती केलेली माग पंतप्रधानांनी पण ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांनी उज्याला गॅसचा फायदा घेऊ नये अशा पद्धतीने केलं लाखो लोकांनी गॅस म्हणजे त्याचा फायदा घेतला नाही अध्यक्ष महोदय त्या प्रकारे कधी कधी काही काही ठिकाणी थोडंसं झालेलं आहे त्यामध्ये दिलेले पैसे कुणालाही परत घ्यायचे नाहीत आम्ही कुठल्याही महिलेचे पैसे भगिनीचे पैसे परत घेणार नाही ही योजना चालू ठेवणार आहे या योजनेला जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी देणार आहे परंतु ही योजना गरीब घटकातल्या महिलांच्या करता आहे हे पण मी या उत्तराच्या निमित्तानं सभागृहाच्या मार्फत सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो कधी कधी योजना येते परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो आम्ही दुरुस्त करणार आहे त्याच्यामध्ये बंद करणार नाही त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही ज्याला गरज आहे त्यांना शंभर टक्के आम्ही देणारच त्याबद्दल तसोबर पण आम्ही कमी त्या ठिकाणी पडणार नाही आणि या योजनेच्या काठी पुरेसा निधी निश्चितपणे आम्ही देणार आहोत हे विश्वास मी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना या निमित्तानं देऊ इच्छितो